रवींद्र कनोजिया,
जगदीश भोईर.
सरिता मॅडम,
हा, इकडे इकडे. हो सरिता मॅडम, इकडे बघा जरा.
इंदिरा मॅडम,
या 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 या.
आशिष पाटील, समीर नागरे,
हा हा, चला नेक्स्ट.
हा अल्मेडा.
चला चला पुढे चला.
चला चला, थांबा एक मिनिट, नाव घेतो मी पटापट. त्यानंतर लुईस, मेरी, हे सगळे ख्रिश्चन मायनॉरिटी सेलचे प्रभाग हे सगळे पदाधिकारी होते. त्यानंतर आमचे केसरीनाथ आर्यमाने,
पाठ करू नका, इकडे चेहरा दिसणार नाही. हा हा हा, ओके, चला असे चला.
बंडू साळवी,
साळवी.
शैलेश कीर्तिकर, इथून कोण आहेत? हो ताई या.
अरे पाठ करू नका हो,
आमची शिंपी.
जाऊ दे, गपचूप आले ते.
आणि ज्यांचं होईल त्यांनी कृपया खाली जावं, कारण दुसरा लॉट आपल्याला वरती घ्यायचा आहे पटकन.
ते हा
हो या पटापट महिला या इथे, साळुंके ताई या ना लवकर. चला चला पुढचा लॉट. तर रश्मी राणेताई,
हा, बरं झालं, चला आले तुम्ही, चला. हा ओके, चला.
ज्योती कवळेताई,
हा ठीक आहे, चला या. हा चला पुढे पुढे चला.
शैलजा येडकरताई, आमच्या सर्वात ज्येष्ठ आमच्या मावशी, धडाडीच्या कार्यकर्त्या.
चला आता मावशी चला पुढे चला.
झालं
राजेंद्र, हा बस एक चला आगे चलो, आगे बढ़ो.
झा साहब कान
हा ओके चला.
होता है तो निकल जाओ, आप रुको मत. देवी शंकर यादव
थांब थांब थांब, हात नको करू, थांब थांब, शॉट घेऊ दे मला.
आइए, मोतीलाल जी आगे, मोतीलाल यादव,
काय त्याच्या
नसीम खान,
हा चलो चलो आगे आओ, चलो चलो रे.
आगे क्या हो, मासूद भाई, शांता,
हा चलो आगे आओ.
हा, ओके ओके ओके.
असं आहे की कळव्यातील जे काही म्हणजे पॅरेंट बॉडी असो, युवती असो, महिला आघाडी असो, त्यानंतर विद्यार्थी संघटना असो, याचे जे जे ऑफिस बेरर्स होते, पदाधिकारी होते ते आणि इतरही काही ज्यांना कामं करायची इच्छा आहे, इथे आलेले की जनरल कार्य नाही आहे पब्लिक, ज्यांना कामं करायची आहेत, नव्याने पदं हवेत, अशी सगळी लोकं इथे आलेली आहेत. आणि निश्चितप्रमाणे एवढ्या वर्ष जेव्हा आम्ही तिथे सर्व कामं करतोय आणि एकनाथ शिंदे किंवा श्रीकांत शिंदे साहेबांचा जो कामाचा झंझावात सगळ्यांनी पाहिलेला आहे, त्याला प्रभावित होऊन ही लोकं आलेली आहेत. आणि याच्यानंतर मला नाही वाटत फार काही तिथे शिल्लक राहिलेलं आहे, पण या निवडणुकांपर्यंत तिथे काही शिल्लक नसणार याची मात्र खात्री.
कल्याण लोकसभा क्षेत्रातील कळवा मुंब्रा विधानसभा या क्षेत्रातील कळवा प्रभाग समिती एकंदर सोळा प्र वॉर्ड आहेत. या वॉर्डातून सर्वच युवक युवती यांचा, महिला पुरुष, सर्व जाती धर्माच्या नागरिकांचा आज शिंदे साहेबांच्या कामावर विश्वास ठेवून, शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे खासदार यांच्यावर विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहेत. मिलिंद पाटील, त्याचप्रमाणे महेश साळवी, इतर सर्व माजी न सचिन म्हात्रे, माजी नगरसेवक यांच्या नेतृत्वाखाली आज येथे असा मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होत आहे. निश्चितपणे शिवसेनेच्या माध्यमातून विकासात्मक कामावर विश्वास ठेवून सर्व येथे प्रवेश करीत आहेत. कोणाला हे धक्का देण्यासाठी नाही, कोणाला धक्के लागायचे ते लागतातच आहेत, परंतु शिवसेना विकासाच्या दृष्टीने वाटचाल करीत आहे आणि याकरता आज येथे हेमंत पवार, योगेश जानकर, नरेंद्र शिंदे, त्याचप्रमाणे मिलिंद पाटील, महेश साळवी, इतर सर्वच आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित आहेत. त्यांचा आज येथे आनंद आश्रममध्ये प्रवेश घेण्यात येत आहे.
सर, अ, कळवा मुंब्रा विधान फायदा होईल.
निश्चितपणे ज्या वेळेला सर्व माजी नगरसेवकांनी प्रवेश केले त्याच वेळेला चित्र स्पष्ट झालेलं आहे की येणारी निवडणूक ही एकतर्फी शिवसेनेला यश देणारी असेल, कारण हे सर्व जे नगरसेवक आहेत ते सर्वच तीन चार वेळा निवडून आलेले आहेत. प्रभागातील नागरिकांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्यामुळे कोणी किती आपटली तरी शिवसेना यशस्वी होणार आहे.
आता पाहिलं तर अ, नगरसेवक मिलिंद पाटील असतील किंवा महेश साळवी असतील, यांच्या माध्यमातून अनेक महत्वपूर्ण प्रवेश पार पडतील यांच्या माध्यमातून.
निश्चितपणे आता सोळा वॉर्डातील सर्वच नागरिक प्रभावित होऊन यांनी प्रवेश केलेला आहे. अजूनही काही नागरिक शिल्लक असतील तर हा सर्व प्रचंड गर्दी, हा प्रचंड लोंढा पाहून उर्वरितही सर्व यामध्ये सहभागी होतील याची आम्हाला खात्री आहे.
कळव्यातील आणखीही ते दोन ते तीन नगरसेवक आ- आहेत आजी माजी, ते काय वाटतं?
कोण शिल्लक राहिला?
जे कोणी तुमच्या मते शिल्लक राहिलेले आहेत
वर्षामध्ये
ज्याने रिटायरमेंट घेतली.
त्यांचा त्यांच्या बाबतीमध्ये जबरदस्ती आम्ही कोणाला करत नाही, परंतु निश्चितपणे यापुढेही धक्क्यावर धक्के हे दिले जातील एवढं लक्षात ठेवा.
सर, असा आरोप केला जातोय की हे जे पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांना पैसे देऊन आणलं जातं कळवा अ, जे काही प्रभाग आहेत त्या प्रभागात.
निश्चितपणे हे हा खोटा प्रचार आहे. प्रवेशाच्या बाबतीमध्ये आता दोन दोन तास लोक वाट बघत बसतात, ते उगाचच का? आणि त्यांची निष्ठा आहे, त्यांचा पदाधिकाऱ्यांवर, कार्यकर्त्यांवर, नगरसेवकांवर आणि शिंदे साहेबांच्या कामावर विश्वास आहे आणि म्हणूनच ते प्रवेश करतायत. लोकांना विकास हवा आहे आणि म्हणूनच माजी सर्व नगरसेवकांनी गेले तीन चार टर्म काम करत असताना शेवटी आपण प्राथमिक सोयी सुविधांच्या पलीकडे जाऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने ही सर्व जे नागरिक आपल्याला मतदान करतात ते आत्तापर्यंत आपण त्यांना प्राथमिक सुविधा दिल्या, परंतु त्यांच्या मुलाबाळांना चांगलं घर घर मिळावं, राहणीमान त्यांचं सुधारावं म्हणून शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी इकडे प्रवेश केलेला आहे.
सर, एकीकडे पाहिलं तर महाविकास आघाडी बरोबर आता
की
म्हणून एकसष्ट नगरसेवक शिवसेनेमध्ये आहे.
जर तसं असतं तर जवळजवळ सर्वच नगरसेवक शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला नसता.
ओके.